Hi friends, welcome to my new blog. तर बघा, आजच्या ब्लॉगमध्ये ना आम्ही दत्त जयंती आज, तर तुम्हा सर्वांना पण माझ्या यूट्यूब फॅमिलीला दत्त जयंतीची मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही सानपाडा सेक्टर 5मध्ये राहतो नवी मुंबईला. तर बघा, इथे पण पूर्ण गावाची यात्रा असते दत्त जयंती दिवशी इथे. तर बघा, आम्ही पण यात्रेच्या ठिकाणी चाललो आता. तर तुम्हाला पण आम्ही दाखवतो आता कुठे यात्रा भरती आणि मंदिर वगैरे सगळं दाखवतो आम्ही तुम्हाला. तर आता पिऊ आणि सचिन वगैरे सगळे रेडी होत आहेत, मी आणि शंभू रेडी झालो आहे. तर आता आम्ही सगळेजण दत्त मंदिरात जातो. तुम्हाला त्यासाठी तिकडे गेल्यावरती आपण बघूयात आता तिकडचं सगळं कसं आहे काय आहे. तिथं भरपूर सारे पाळणे वगैरे लागतात तिथं आणि बघण्यासारखं खूप असतं. लहान मुलांची खेळणी असतात खेळण्यासाठी, म्हणजे भरपूर मोठी जत्रा भरते ती आता इथली, सॉरी यात्रा भरते मोठी दत्त जयंतीनिमित्त. तर मी तुम्हाला दाखवते आता यात्रा. तर बघा, आता हे गावदेवी मंदिर आहे, सेक्टर 5चे गावदेवी मंदिर आहे हे. बघा, आता आम्ही मंदिरात आलो इथे. हे एक मंदिर आहे आता. तर इथून आम्ही आता पुढे जाणार आहेत बघा तिकडं. तर आम्ही पुढे चाललो आता ह्या मंदिरानंतर. आता इथून रस्ता आहे पुढे जायला. आता इकडे आम्ही दत्त मंदिरात चाललो आता. तर यात्रा त्या साईडला तिकडे भरते. गावदेवीची पण यात्रा असते, तर ती आता नसते, ती थोडी 2-4 महिने असते. आता सध्या दत्त मंदिराची यात्रा आहे यावेळेस. तर आणि पुढची यात्रा गावदेवीची पण असते, तर ती 3-4 महिन्यानंतर येते. तिथली इथली पण असते यात्रा. तर आपण आता दत्त मंदिराकडे जाऊ. ज्यात जमतंय ना त्यात बोला, ज्याच्यात जास्त आवाज आहे ना त्यात नका बोला असं.
बघा मित्रांनो, यात्रेत काय आलंय बघा. ते बघा मित्रांनो, मंदिर त्या साईडला आहे बघा, पटरीच्या त्या साईडला आहे बघा. मी तुम्हाला दाखवतो झूम करून मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, बघा किती गर्दी आहे वरती जायला.
किधर से जाने का लेकिन मेले में नहीं जाते.
बघा आतमध्ये आता भरपूर खेळण्यासाठी लहान मुलांसाठी पाळणे वगैरे आलेत, मोठ्यांसाठी पण भरपूर आहेत. मग या साईडला इकडे सचिन, शंभू आणि पिऊ थांबलेत बघा. तर आता आम्ही आतमध्ये जाणार आहेत. आता तर तुम्हाला आतमध्ये गेलेलं तर दाखवते सगळं कसं काय आहे सगळं. तर बघा इथे किती आंबट प्रकार आहेत वेगवेगळे सगळे, कैऱ्या वगैरे भरपूर आहेत तिथं. भरपूर गर्दी, सगळं पॅक झालेलं आहे. हे बघा सगळं वेगवेगळे स्टॉल लागले, भरपूर सारे स्टॉल लागले बघा. इकडे खाण्याचा स्टॉल लागलेला आहे सगळा. आणि या साईडला बघा इथे खेळण्यांचा स्टॉल आहे इथे. इकडे बघा हा टॅटोस, इकडे चप्पलचा स्टॉल आहे सगळं. होय. या साईडला बघा इकडे ना हे ते खेळण्याचं आहे बघा इथे कॉम्पिटिशनचं आहे इथं. ते काही बॉल टाकायचे आणि ते जिंकलं तर हे वरचे भाग जे सगळे जे आहेत ठेवलेलं तर त्याच्यातलं एक गिफ्ट भेटणार आहे असं आहे सगळं इकडे. हे पूर्ण खेळण्याचं आहे बघा इकडचं स्टॉल सगळं. इकडे बघा ते बबल्स बॉल्स आहे सॉरी, हे बघा इकडे बॉल फोडायचे बघा इकडे.
खेळायचं का तिच्या?
तर बघा आम्ही आता फायनली आतमध्ये आलोत बघा. केवढा जोरात मोठा आकाशी पाळणा आहे बघा हा. मी तर कधी अशा एवढ्या मोठ्या पाळण्यात नाही बसले, मला भरपूर भीती वाटते. आणि पिऊला पण आम्ही आजपर्यंत कधी बसवलं नाही याच्यामध्ये.
त्या पाळण्याला काय म्हणतात माहिती का?
आकाशी
गगनचुंबी पाळणा.
हे हिंदीत म्हणत असतात, मराठी.
गगनचुंबी म्हणतात.
हे बघा इकडे त्या साईडला ट्रेन आहे बघा तिकडे. ते आईस्क्रीमचं आहे. हा बघा पाळणा, केवढा मोठा पाळणा आहे. बाकीचे पण पाळणे आहेत. आणि इकडे बघा ते छोट्या मुलांचं ते मिकी माऊस आहे बघा त्या साईडला. तर आपण आता बघू पिऊ कशात बसायचं बोलते, काय घ्यायचं बोलते, आपण बघूयात आता.
कशात बसायचं तिथं तुला? कशात बसायचं मित्रांनो? बघा मग आमची दिदी बघा कशात बसायचं म्हणते. हे बघा ह्याच्यामध्ये बसायचं बोलते. खूप मोठ्या मुलांचे म्हणून आम्ही तिला त्यात बसलो. मित्रांनो, आता आमची दिदी ह्याच्यामध्ये बसणार आहे बघा पुढच्या राऊंडला. हे बघा गगनचुंबी पाळणा बघा मित्रांनो, याला गगनचुंबी पाळणा बोलते. हा पण आहे बघा.
तर बघा आता पिऊ बसली आता गाडीमध्ये. तिला बाकीचे कशात बसायला नको म्हणती, भीती वाटते तिला पण. याच्यामध्ये बसायला बोललो होतो आम्ही, पण ती घाबरती तिकडे पण, त्याच्यामुळे आता इथं गाडीमध्ये बसली बघा ती. आता
ए लाय.
तर घाबरेल की नाही माहित नाही, कारण याच्या आधी पण बसलेली ती, पण थोडीशी जरा भीती होती ती बसायच्या आधी. पिऊ बघा कशी मस्तपैकी हाय बाय करायला लागली आता ती तिच्या पप्पाला,
वीडियो निकालो, वीडियो निकालो, हमरे मोबाईल में नहीं है ना.
घाबरत नाहीये बघा आता, लागले हसायला ती. हे बाय कर शंभू दीदीला, बाय कर, बाय बाय. शंभू कसं शांत बसला, त्याला काहीच नाही, खेळायला नाही आणि काय घ्यायला पण नाही. तो बिचारा सगळं बघत बसलाय शांत शांत. पिवड्या तिला आवाज दे म्हणजे ती घाबरायची नाही. हे कुठं पकडले बघा तिने खाली त्या गाडीच्या त्याला पकडले तर गोल चाकाला. तिला बघा किती मजा वाटते आता, नाही घाबरत नाही काही नाही, मस्त हसती बघा ती.
ए
तिकडे बघा त्या आकाशी पाळण्याला पण केवढी भरपूर लाईन लागलेली आहे, भरपूर जाम गर्दी तिकडे पण, सगळ्या साईडला भरपूर गर्दी, सगळीकडे पॅक आहे पूर्ण.
ए आमचा शंभू बघा नाचतोय गाण्यावर. हे बघा मित्रांनो, डीजे लावला बघा.
हे बघा सचिनने मास्क घातलंय, असं डेंजर एकदम हॉरर सारखं मास्क घातलंय. पिऊला पण घालणार होतं ते. पिऊ थांब, तुला पण घालायचंय. पिऊला पाहिजे होतं हे मास्क. बाऊ पिऊचे डोळे दिसत नाहीत त्याच्यामधून. हा दिसले दिसले दिसले, डोळे दिसले. बाऊ करा.
इधर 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 इधर.
हा हिला घाबरव घाबरव, तिला तिला घाबरव, तिला घाबरव. हे बघा पिऊला घाबरवायला आलेत सगळेजण. पिवडी घाबरून.
दीदी
हा
चला मग चलो. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो टॅटो काढायला, कारण की बायकोला काढायचा टॅटो हातावर. तर चला जाऊया आपण आता टॅटो वाल्याकडे.
चला, तर तो आतमध्ये आहे या साईडला. तर आमचं झालं इथलं सगळं बघून खेळण्याचं. जास्त काही कुठं काही खेळायला नाहीये, कारण पिवडी पण घाबरती ती पण खेळायला, आणि मला तर नाहीच बसायचं कशामध्ये. शंभू बारीक आहे आणि शंभूला परत कोण बघणार काय, त्याच्यामुळे मग मी काही नाही बसले ज्या कशामध्येच. आणि सचिन तर खूप घाबरतात बाबा, ते बाकी कशाला घाबरत नाहीत, पण पाळण्यामध्ये वगैरे बसायचं म्हणलं की ते तर ते बघूनच त्यांना घाबरायला लागले. ते तर बसल्यावरती तर चक्कर पडायचे, म्हणून मग नाही आम्ही बसलो. आम्ही आता बाहेर निघालो आता इथून. आता तर हे बघा, आता आम्ही शंभूसाठी छोटंसं डमरू घेतलं खेळायला. त्याचे खुळखुळे सगळ्या पिवणे तोडले, ते छान आहे मस्त त्याला वाजवायसाठी, तर ते घेतले बघा त्याला आता.
लाइट वाला है.
तर बघा, तर पिऊला हे असं एक डंबल घेतले आणि हा एक डग घेतलाय शंभूसाठी, असा डग घेतलेला आहे. तर हे दोघांना दोन घेतलेत असे. तर बघा आता आम्ही इथं टॅटो स्टॉलला आलोय, तिथे मला टॅटो काढायचा आहे. तर बघूयात कसं आहे टॅटो, काय जर आवडलं तर मी काढणार आहे इथे, त्यांचं जर छान असेल तर. बघूयात आपण आता कसं आहे काय ते. आम्ही फायनली घरी आलोत आणि रात्रीचे आता 11:30 झालेत. खूप लेट झालं आहे घरी यायला भरपूर. आणि मी तिथं टॅटो काढल्यानंतर काय तुम्हाला टॅटो दाखवला नाही, कारण भरपूर गर्दी होती जाम तिथं, त्यामुळे गर्दी असल्यामुळे काही मला टॅटो वगैरे दाखवायला नाही जमलं त्यावेळेस. तर बघा मी हा असा टॅटो बनवला आहे बघा. तर मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते मी कसा टॅटो बनवला आहे काय ते. तर बघा मी असा टॅटो काढला आहे, तर बघा असा आला आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडला की नाही, कसा वाटला काय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी फर्स्ट टाईम असं काहीतरी टॅटो वगैरे काढला, याच्या आधी कधी काढला नव्हता, पहिल्यांदाच काढला आहे लाईफमध्ये. तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडला की नाही नक्की.